असे माझे स्पष्ट मत आहे. परंतु सिमेंट काँक्रीट रोड 100 मीटर हा रद्द करून तो श्री अशोक एरगोडे ते मारुती येवले यांच्या घरापर्यंत रोडपर्यंत या कामात 100 मीटर वाढवून प्रथम प्राधान्य देण्यात यावे असे माझे स्पष्ट मत आहे. श्री ईश्वर गणपती निखाडे ग्रामपंचायत सदस्य यांचे सदर कामाबाबत मत जाणून घेतले असता नाली बांधकाम करण्यास माझी मंजुरी आहे असे माझे स्पष्ट मत आहे. परंतु सिमेंट काँक्रीट रोड 100 मीटर हा रद्द करून तो श्री अशोक एरगोडे ते मारुती येवले यांच्या घरापर्यंत मेन रोड या कामात 100 मीटर वाढवून प्रथम प्राधान्य देण्यात यावे असे माझे स्पष्ट मत आहे. श्री लोहाना प्रथम शंकावा ग्रामपंचायत यांचे सदर कामाबाबत मत जाणून घेतले असता प्राप्त पत्रानुसार श्री बंडू विरुद्धते प्रथम कळसकर यांच्या घरापर्यंत सिमेंट काँक्रीट रोड 100 मीटर व नाली बांधकाम करण्यात यावे असे माझे स्पष्ट मत आहे. सौ वैशाली कलावंत ग्रामपंचायत सदस्य यांचे मत जाणून घेतले असता प्राप्त पत्रानुसार श्री बंडू विरुद्धते प्रथम कळसकर यांच्या घरापर्यंत सिमेंट काँक्रीट रोड 100 मीटर व नाली बांधकाम करण्यात यावे असे आमचे स्पष्ट मत आहे. श्री अनिल सुधाकर खडसे सरपंच यांचे सदर कामाबाबत मत जाणून घेतले असता प्राप्त पत्रानुसार श्री बंडू विरुद्धते प्रथम कळसकर यांच्या घरापर्यंत सिमेंट काँक्रीट रोड 100 मीटर व नाली बांधकाम करण्यात यावे असे माझे स्पष्ट मत आहे.
सर, थोडे जोरात वाचा ना सर, आवाज नाही येत आहे सर. जोरात वाचा म्हटलं, आमच्या गावकऱ्यांना आवाज नाही येत आहे, काय बोलताय तुम्ही तर.
हा? जोरसे वाचू? साऊंड लावू? नाही, तुम्ही सांगा ना, अध्यक्ष तुम्ही आहे ना.
नाही, फक्त आपल्या मीटिंगला आवाज दिला पाहिजे एवढं बोला.
हां, मीटिंग
मासिक सभा आपल्या तो ग्रामसभा नाही आहे.
हां, त्यांचे प्रश्न आपल्याला पाहिजे.
नाही, पण आम्हाला माहिती तर पाहिजे. आम्ही काही बोलत नाही तुम्हाला, पण आम्हाला माहिती तर पाहिजे काय चालू आहे ते गावात. तेवढा व्यवहारात पारदर्शकता आणा.
सौ रुपाली धनराज गावणे ग्रामपंचायत सदस्य यांचे सदर कामाबाबत मत जाणून घेतले असता नाली बांधकाम करण्यास माझी मंजुरी आहे, परंतु सिमेंट काँक्रीट रोड 100 मीटर हा रद्द करून तो श्री अशोक एरगोडे ते मारुती येवले ग्रामपंचायत मेनरोड या कामात वाढवून प्रथम प्राधान्य देण्यात यावे असे माझे स्पष्ट मत आहे. असा तो ठराव आहे. त्यानंतर राज्य पाणी व व्यवस्था मिशनचं पत्र होतं. पत्रानुसार नागपूर
शेवट कोणाची आहे? शेवट कोणाची?
सर रुपाली वावणे
हां,
यांचे सदर कामाबाबत मत जाणून घेतले असता नाली बांधकाम करण्यास माझी मंजुरी आहे, परंतु सिमेंट काँक्रीट रोड 100 मीटर हा रद्द करून तो श्री अशोक एरगोडे ते मारुती येवले घरापर्यंत मेन रोडपर्यंत कामात वाढवून प्रथम प्राधान्य देण्यात यावे. जन्म मृत्यू होते. जन्ममृत्यूबाबत आढावा संबंधित विषयानुसार सदर जन्म मृत्यू, उपजत मृत्यू व विवाह नोंदणीबाबत आढावा लिहून वाचून संबंधित देण्यात येत आहे. घोडपेठ जन्म आपल्याकडे आता येत नाही, आपल्या दवाखान्यातून डायरेक्ट येते आता. मृत्यू एक होता पुरुष, एक महिला होती. उपजत मृत्यू निरंक, विवाह नोंदणी एक झाली. सायवन जन्म निरंक, मृत्यू निरंक, उपजत मृत्यू निरंक, विवाह नोंदणी निरंक. ग्रामपंचायत सदस्यांनी टॅक्सचा भरणा करावा. संबंधित विषयानुसार सदर सदस्यांसोबत चर्चा करण्यात आली असता.
नाही.
मग टॅक्स फाडून टाकत आहे.
सरपंच उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्यांनी ग्रामपंचायत मंजुरी करण्यात
किती दिवसात भरता येईल?
आता भरायचे ना आपण.
90 दिवसाच्या आत संपूर्ण टॅक्सचा भरणा करावा असे सभेत समजावून सांगण्यात आले.
हा?
त्यावर चर्चेअंती संपूर्ण टॅक्स भरणा करण्यात आला.
भत्ता देऊन टाकायची, दिवाळी येत आहे ना, गौरव भत्ता देऊन टाकायची.
हो,
नुसतं टॅक्सच भरा म्हणते. आमचे धंदे किती?
आहे सगळं देतो ना, ते लावून चिपकून पूर्ण वावर पोलीस.
मग घेता येते, प्रोसिडिंग बी घेता येते, आपल्याला माहिती घेता येते.
तर आम्हाला तर आत्ता कळलं पाहिजे ना, आता मीटिंगमध्ये चालूच आहे तर कशाला माहितीचा अधिकार आवश्यक आहे? आता तुम्ही सांगतच आहे तर आम्हाला ऐकू आलं तर बस झालं, आमच्यासाठी तेवढंच आहे. त्याच्यासाठी माहिती अधिकार मागावं लागेल का?
घ्या, चालू चालू ठेवा, चालू ठेवा, काय काय चालू.
पुढील संभाव्य कामास व खर्चास मंजुरी प्रदान करणे. संबंधित विषयानुसार आजच्या सभेत पुढील महिन्यात करावयाची कामे खालीलप्रमाणे:
मग अर्धा होता,
हा.
अर्धा होता मग
इलेक्ट्रिक साहित्य खरेदी करणे, इलेक्ट्रिक दुरुस्ती करणे, कार्यालयीन स्टेशनरी खरेदी करणे, कच्ची नाली खोदकाम करणे, नाली उपसा करणे, गावात धूळ फवारणी करणे, नळ योजना साहित्य खरेदी करणे, नळ योजना दुरुस्ती करणे, रस्त्यावर मुरुम टाकणे, वृक्ष लागवड संगोपन करणे, किरकोळ खर्च करणे.
माहिती
विचारा ना, सल्ला घ्या ना तुम्ही व्हिडिओ. मला माहित नाही, मला माहित नाही, का नाही माहित?
माहित नाही मला, मी सभा कॅन्सल.
दाखवा ना ते, दाखवा, पण पाहिल्याशिवाय तो GR आहे काय पाहा लागेल तोंडातोंडी कसं.
अनुसूचित जाती
व्हिडिओला विचारा.
विचारा, फोन लावायचे व्हिडिओ, व्हिडिओ लावा,
फोन लावा व्हिडिओ. ये बाबूसाहेब,
बोला.
विचारा.
फोन लावा व्हिडिओ.
विचारा ना, सरपंच आहेत ना माहिती आहे?
मोबाईल मा बंद आहे नी, मा हरवला बरं, विचारा विचारा
हे घ्या ना बाबा मोबाईल, तुमचा बंद आहे तर मला घ्या. हे घ्या.
लावून घ्या.
विचारा घ्या, विचारा सचिव आहे
तुम्ही विचारा ना.
सरपंच आहे ना तिथे.
साहेब.
तुम्ही विचारा ना.
मी सांगितलं करता येते मला, बसता येते, ऐकता येते,
विचारा विचारा.
बसता येते, ऐकता येते, व्हिडिओ शूटिंग नाही
ऐकता येते.
व्हिडिओ शूटिंग यायचं विचारा.
करता येत.
मीटिंगची काही गरमी आहे का नाही? काही मर्यादा
अरे
काही मीटिंगला काही मर्यादा
काही
मर्यादा आहे
आहे का नाही आहे?
काही आहे का नाही?
आपल्याला.
मग
जनतेनं लोकप्रतिनिधी नात्यानं आपल्याला निवडून दिलं, तर
निवडून दिलं आहे
तुम्हाला उभं राहणं, तुम्हाला बसणं हे ठीक आहे.
आपण जबाबदारी काय?
कपडे घालताना दाखवू का आम्ही?
तर इथं ग्रामपंचायतमध्ये येऊन हे कपडे घालणार आहे का?
तुम्ही विचारा ना,
मग लिहा लिहा रिपोर्ट
कपडे घालायचे आहे का
तुम्ही
लिहा,
ग्रामपंचायतमध्ये?
विचारा.
रिपोर्ट लिहा, लिहा रिपोर्ट.
नाही बाबा थांबा, तुम्ही व्हिडिओ विचारा पहिले,
फालतूच्या फालतू
व्हिडिओला विचारा,
विचारा
व्हिडिओ विचारा,
आजची मासिक मीटिंग आहे.
तर काढता येते का व्हिडिओ शूटिंग, बस
हे घे पकड.
सूरज राव.
एवढं विचारा.
विचारा. हे एवढे लोक आहे ना.
जय महाराष्ट्र मित्रांनो, ही आमच्या आज गावाची ग्रामसभा आहे आणि ही आमचे गावकरी आहे.
अबे मीटिंग आहे, ग्रामसभा नाही आहे.
यांना आमसभा
ग्रामसभा कुठं आहे?
हा, ग्रामसभा आहे, मीटिंग आहे, मासिक मीटिंग.
मासिक मीटिंग आहे. हा, ही मासिक मीटिंग आहे आणि आज मी यांच्या पारदर्शकतेसाठी हा व्हिडिओ काढतो म्हटलं तर हे आमच्यावरच गरम होत आहे.
मोठा जय महाराष्ट्रवाला आला तो. हो, गरम होत आहे म्हणजे आम्ही विचारत
आम्ही गरम यांच्यावर
आणि व्हिडिओ नाही
आहोत.
नाही होत, आम्ही बाबूवर विचारत आहोत.
काढायचा, व्हिडिओ नाही काढायचा आणि आपल्या व्यवहारात पारदर्शकता नाही आणायची.
हा
आता बाबू आम्हाला वाचून सांगत आहे, आपापले ठराव यांनी मांडले, पण एकही शब्द असा ऐकू येणार नाही अशा गावकऱ्यांना, असे त्या आवाजात तेही बोलत आहे.
हो, गावात पोरांना तर बोलत आहे बाबूसाहेब.
फोन लावायचे त्याला, दे टाळा
करू दे ना, काय होते
या दुर्बल महिला आहे, विधवा महिला आहे, जातीने SC ST मध्ये जेव्हा सरकार SC ST act काढू शकते,
ते जाऊ द्या, परवानगी नाही पहिले. चला, आम्ही आहो ना तुमच्यासोबत,
हा.
लोकांना SC
आम्ही आहो ना.
या माझे
लोकांना सर्वात अगोदर प्राधान्य द्यायचं आहे, त्यांना लाभार्थी बनवून द्यायचं आहे, पण आजपर्यंत यांच्याकडे घर नाही आहे.
अरे ते जाऊ द्या, पहिलं ते घ्या, जाऊ द्या या मग या तुम्ही
यांना विचारा कधीपर्यंत कधीपासून घर टॅक्स नाही तुमच्याकडे सांगा.
अरे तुम्ही
परवानगी आवश्यक.
घर टॅक्स आहे का तुमच्याकडे?
ते 10-12 वर्ष.
किती? 10-12 वर्ष झाले.
मग
काय ऐकून घेता तुम्ही?
या ताई आहे, यांच्याकडे 10-12 वर्ष आहेत. 10-12 वर्षापासून जन्मापासून हे इथं आहे, पण यांच्याकडे आजपर्यंत घर टॅक्स नाही आहे. किती मोठी शोकांतिका आहे. अजून अजून यांना मिळवतो. हे घोडामजी आहे, यांच्याकडे पण आजपर्यंत घर टॅक्स नाही आहे. आणि यांना अगोदर 8 महिने अगोदर अर्ज दिला होता. त्या अर्जावर का आम्ही मीटिंगमध्ये पास करतो, मीटिंगमध्ये पास करतो, असं कित्येक वेळा तेच येत आहे.
त्याचा आवाज मग त्यांना बसावं ना, मिटिंगला बसायला कुणाला नाही नाही.
मी ग्रामपंचायतमध्ये येतो तेवेळा कोणताही सदस्य हा ग्रामपंचायतमध्ये राहत नाही.
मग
आज मासिक सभा आहे, त्यामुळे आज सर्व सदस्य वगैरे आहे आणि त्यासाठीच आम्ही या घरटॅक्ससाठी किती दिवसापासून अर्ज दिलेले आहे आणि त्यासाठीच आम्ही आज आलेलो आहोत.
मग तुम्ही बसायला मनाई कोणाला नाही आहे.
तर बघा आज हे घरटॅक्ससाठी काय बोलतात. जेव्हा सरकार आपल्या शासन आपल्या दारी, म्हणजे शासन आपल्या दारी घरात येऊन सेवा पोहोचवत आहे, पण आमची
यासाठी पूर्व परवानगी घ्यावं आणि बोलायचं आहे, बसायचं आहे.
अरे हे सर्व इलेक्शन साठी आहे सर्व, म्हणजे काहीतरी हे आहे.
ग्रामपंचायत इथलंच आमच्याच योजना, आमचेच गरजा हे पूर्ण करू शकत नाही, तर मग यांना निवडून देण्याचा फायदा कोणता?
आता तू करायचं राहिला आहे गरजा पूर्ण, तू करतो आता पुढच्या याला उभं राहून पूर्ण सप्पाच्या गरजा कर.
तुम्हीच सांगा. तो उसको जुम्मा उसको बता.
हा, झाला.
इकडे अजूनपर्यंत शौचालय नाही या मित्राच्या घर इकडे
लागली याने हागायला खाऊन आले तर.
गावात शौचालय नाहीये, या व्यक्तीच्या घरी शौचालय नाहीये.
अरे
हा तर मग हे बघा,
अरे सांगू दे ना का.
अरे सूरज,
हे बोलत कसे आहे बघा, हे शौचालय
हो
ओ
नाही.
हो बोला सर.
सूरज,
मग हे प्रतिनिधी असे बोलतात, मग आम्ही काय करायचं?
हा हा अरे सांगू दे ना, त्याचा प्रतिनिधी त्याचा प्रतिनिधी
तुम्हीच सांगा आणि तुम्ही विचार करा.
इकडे इकडे तू ये ना, तू ये, तू ये, एक मिनिट, तू हौसदार आहे ना, पहिला अध्यक्ष असं बोल.
त्याला राहू दे. हा हा
बस तू बस.
बसा बसा.
सरपंच सोबत बोल म्हणतात. अर्ज दे.
चालू ठेवायला लागेल तर पाठीले बाज, आम्हाला काही करायचं नाही.
ही अर्ज दिलाय मित्रांनो, गावाच्या शाश्वत सर्वांगीण विकास होण्याकरता शासनाने निर्गमित केलेला आहे. याचे GR आहे माझ्याकडे, याच्या GR आहे जनतेच्या हिताच्या व हक्काच्या मूलभूत सेवा मागण्या लवकरात लवकर ग्रामपंचायत कार्यातून पूर्ण होण्याबाबत. तर माझ्या मागण्या आणि अर्ज आहे, मी मागण्या सांगतो, 12 मागण्या दिल्या आहे आणि या मूलभूत मागण्या आहे. ग्रामपंचायतमधील आधार अद्ययावत केंद्र ग्रामपंचायत कार्यातून सुरू. आमच्याकडे आधार सेंटर आहे, पण तेच आधार सेंटर ग्रामपंचायतून सुरूच नाही आहे आणि कित्येक आमच्या गावकऱ्याचे आधार कार्डच नाही आहे. तर मग ते आधार कार्ड शिवाय त्यांना योजनाचा लाभ मिळेल कुठून आणि त्यांनी काय करावं समोर? तर ही आधार एनरोलमेंट सेंटर हे ग्रामपंचायतमधून सुरू झालं, यासाठी मी
याचंच ऐकून घेऊ.
लगेच ऐका, बंद करा.
यांना कित्येकदा अर्ज दिले, पण आजपर्यंत त्याच्यावर कोणतीही कार्यवाही झाली नाही. आणि आपले सरकार केंद्र, दुसरी मागणी आहे माझी, आपले सरकार सेवा केंद्र.
आणि सरपंच साहेब, हे व्हिडिओ आहे आमच्याकडे,
काढ काढ.
आमच्या गावात आपले सरकार सेवा केंद्र आहे, पण त्याच्यामधून जन्म आणि मृत्यू दाखल्याशिवाय एकही योजना दिली जात नाही. मग आमच्या जे विद्यार्थी आहे त्यांनी आपले डॉक्युमेंट्स काढण्यासाठी कुठे जावं?
आमचा काही प्रश्न आहे.
अरे पण आम्ही आहो ना,
नाही ना, तहकूब नाही लिहिता येते.
तुम्ही तुम्हाला जे लिहायचं आहे सरपंच साहेब
काऊन नाही लिहिता येते विषय? तहकूब सभेत नवीन विषय कोणता आहे?
पण त्याचं ऐकायला
तर सर्व
मग
परमिशन द्यायचं होतं ना तुम्हाला.
तर लिहा ना, अध्यक्ष आणि सर्व सदस्यांचे लिहा ना.
मी
लिहा ना, लिहून बाबा.
लिहा ना, कोणतीही परवानगी व्हिडिओची काढलेली नाही ते लिहा तुम्ही.
अध्यक्ष आणि सर्व सदस्य लिहा ना.
लिहा तुम्ही,
अध्यक्ष आणि सर्व सदस्य लिहा, सर्व येते त्याच्यात, पूर्ण येते.
आता मी ट्रिपवर गाडी चालू आहे म्हणून डिझेल.
लिहा.
तर अध्यक्ष
ते काय आहे सवाल सरपंच तयार आहे, आम्ही आहोत सोडवायला तयार आहोत.
व्हिडिओ काय मामाबाई दादा आहे का? आम्ही मित्रांनो, आम्ही आमच्या यांना कोणत्याही कामात अडथळा देत नाहीये.
ऐकलं का? परंतु व्हिडिओ कॉल करून मीटिंग मध्ये अडथळा आणणं हे बरोबर नाही आहे.
आम्ही फक्त एक व्हिडिओ काढत आहे. व्हिडिओ काढणं हे आज आवश्यक आहे, कारण की यांनी कोणते व्यवहार करतात हे आपापल्या मनानं आपल्या इथं मनमानी व्यवहार करतात आणि आर्थिक गैरव्यवहार चालू आहे आणि व्यवहारात पारदर्शकता यायची कशी?
हो हो, ते घरचे काम आहे आमचे मनमानी. अरे ऐकून घेते तो का म्हणजे हे आहे का?
हं?
म्हणजे का एवढे सदस्य म्हणजे मनमानी कारभार करते का? त्यांना येऊन करा मग.
कर
मोठा आला तर मनमानीवाला.
त्यावाला बी एक व्हिडिओ घ्या.
अरे माझ्याकडे आणलं हे का? उभा होतो मोठा आले तिथं मनमानी कारभारवाले पाहणार तुम्ही
सूरज,
आणि करा.
होते सभा.
आणि तू याच्या नात्यानं काम करायचे.
नाही, पण आम्हाला माझ्या गावातील प्रत्येक व्यक्तीचा आधार कार्ड जर पाहिजे पाहिजे.
हा मोठा झाला तू, आता गावात पैदा झाला मी पहिल्यापासून, आणि लोकांचे काम आणले नाही तू आता
अडले आहे म्हणूनच आलो मी, नाही तर मला कोणती आवश्यकता नाही आहे.
आम्ही पहिल्यापासून
मी येत नाही ग्रामपंचायतमध्ये.
जाऊ ऐकलं जाऊ म्हणजे व्हिडिओ काढायचं काय? आम्ही कामं करायला तयार आहोत.
रिपोर्ट घेऊन देतो.
मग त्याने नाही म्हणलं का? अरे त्याच्या घरचं काम आम्ही केलं, त्या Suraj Durge च्या घरचं काम आम्ही केलं फेरफारचं.
अरे बाबूसाहेब, बाबूसाहेब लिहा ना तुम्ही.
ते काय सांगणार आहे?
तुम्ही ऐका, तुम्ही लिहा.
फालतूच्या फालतू नियमात आहे, नियमात जे बसले ते करते.
आता आपली मीटिंग झाली का आपली?
अरे लिहा ना तुम्ही.
ऐक ना, मीटिंग करा.
सरपंचाची परवानगी नसताना
लिहा ना.
लिहा.
लिहा लिहा.
व सर्व सदस्य उपस्थित असताना.
आता तू व्हिडिओ शूटिंग नंतर कर, आमचं मत तर लिहू दे.
हो, तर आता ते सर्वच होणार ना सर?
तिथं बस ना तू, बस ना
हो, तर बसूनच आहे.
हा Suraj Durge व इतर एक जण
तिथं ते बस, मग चालू कर. आम्ही जेव्हा परवानगी तुला द्यायला काय.
कोण होत्या तुला म्हणजे नाही कोण हो?
कोण होते त्यासोबत?
कोळापे कोळापे कोळापे
यांनी अनुप कोळापे
अनुप कडापे दोघंही.
यांनी मीटिंगच्या दिवशी मीटिंगमध्ये, हो मासिक मीटिंग लिहा, मासिक मीटिंग तहकूब.
मासिक.
पण हे बघा सर, अध्यक्ष इथं आहे. हा अध्यक्ष एक शब्द बोलत नाही आहे आणि हे उपसरपंच यांच्या ह्याच्यात नाही का किती बघा हे आहे, तुम्ही पकडू शकता.
हो त्यांच्या सरपंच सांगत आहे.
प्रत्येक शब्द प्रत्येक निर्णय हे यांचाच राहतात. हे व्यक्ती आहे, तुम्ही बघून घ्या.
हो हो हो, अरे हो हो, आजची तू गांधीच्या मागं चिटकवून नाही ना काय सरपंचाची परवानगी घेणं काय ना तू आपल्या याच्या मताने
पण त्यांची परवानगी.
तर आम्ही तुमच्या कामात काही अडथळा आणत नाही आहोत.
करते. हा का नाही अडथळा आणत आहे?
आम्ही फक्त व्हिडिओ काढत आहोत.
पुढं पुढं येऊन अडथळा आणत आहे, पुढं पुढं येऊन अडथळा निर्माण करत आहे तू.
आम्ही फक्त व्हिडिओ काढत आहोत.
बाकीचे कसे बसून आहे रे?
व्हिडिओ काढत आहे ना.
बाकीचे कसे बसून आहे?
व्हिडिओ काढणं हा काही अडथळा नाही आहे.
काय लोकांचे प्रश्न सोडवायला
जर तेव्हा तुम्हाला इथं
जो समाधान ना ते बसून आहे, त्यांना प्रॉब्लेम आहे, ते विचारत आहे, सर्व विचार.
बसा हे जे बैठकीला सवाल होते
तू कशाला अगोदर
अरे पण कधीपर्यंत कधीपर्यंत लढत राहायचा?
ते
सरपंचला विचारा ना.
अरे अजूनपर्यंत घर टॅक्स नाही. तेच विचारत आहो ना मी, का विचारत आहो?
विचार ना.
तेच विचारत आहो, त्यांनाच विचारत आहो मी, तुमच्यासोबत
तर विचार.
तर मीटिंग होते ना, विचार ना, मीटिंग
बोलतही नाही आहो.
अरे
होते ना,
मग
बाबा, मीटिंग मध्ये 6 सदस्य आहे, सगळ्याच्या अध्यक्षांना तो नेमला आहे.
मीटिंग होते, विचार.
विचार ना तू कोण नाही म्हणते.
पण तेच ते पहा, अध्यक्ष काही बोलत नाही.
अरे कोण आहे तो त्याच्यामध्ये काही बोलत आहे ना?
काय बोलत आहे
बोलत आहे काही ना.
हा?
बघा ना, काय बोलत आहे त्यांनी, काही म्हणलं का मला?
हा, काही ना काही म्हटलं का?
त्या अध्यक्षानं, अरे अध्यक्षानं काय म्हटलंय, परवानगी दिली का तुला म्हणून तो व्हिडिओ काढायचा हे प्रश्न केला ना त्यांनी,
तर मी शांत तऱ्हेनंच ऐकत आहो आणि मी व्हिडिओ काढत आहो.
तू उत्तर दिलं का?
तर तू त्यांना उत्तर दिलं का त्यांना?
पण आम्हाला गावात तुमच्या ग्रामपंचायतमध्ये काय व्यवहार होते हे प्रत्येक गावकऱ्याला कळणं आवश्यक आहे.
तू सरपंच काय म्हणताय तुला?
हो ना, कोण नाही म्हणते.
सरपंच काय म्हणताय?
कळणं आहे का नाही?
सरपंच काय म्हणताय तुला पहिला ऐकून घे.
हा, तर काय म्हणत आहे?
धवस नको देऊ तू. सरपंच काय म्हणताय?
आम्ही बसून आहोत, आम्ही बसून आहोत सर.
सरपंच काय म्हणताय तुला पहिलं? धवस नको तू पहिले.
का का म्हणत आहे?
सरपंच काय म्हणताय? सरपंचाला विचारू तू काय म्हणतो सरपंच विचारून घे.
हो, का म्हणत आहे सरपंच, सांगा ना.
अध्यक्ष या परवानगी दिली
तू विचार ना, तुला जे प्रॉब्लेम सरपंच विचार.
म्हणजे प्रॉब्लेम आहे ते विचारून घे.
अरे तर तेच विचारत आहो ना मी, अजून काय विचारत आहो? का घर टॅक्स नाही भेटला आतापर्यंत लोकायले, तर सरपंच काय म्हणणं आहे? 8-8 10-10 महिने झाले त्यांना देऊन आहे, अर्ज देऊन आहे त्याचे. तुम्ही प्रत्येक वेळी आलं का मासिक सभेमध्ये घेतो, मासिक सभेमध्ये घेतो, कधीपर्यंत मासिक सभा घ्यायची आणि कधीपर्यंत यायला योजनेचा लाभ द्यायचा?
मागे याचं कसं आपण घेतलं होतं, पण याचं ऑब्जेक्शन आलं, ते ठिकाण आलं होतं.
त्यांचं घेतलं, त्याचं कुठं आहे?
कोणाचं? कोणाचं?
खंडारेचं
हा, कोणाचं?
ते ताई आहे खंडारे.
त्याचं मागच केलं होतं, मागच
त्यात हा, अरे अजूनपर्यंत दिलं नाही ना. मागास केलं, मागास केलं, प्रत्येक वेळी मागास केलं, मागास केलं होतंय.
केलं होतं कोणीच नाही घेतला ऑब्जेक्शन, कोणी नाही. तुम्ही विचारलं नाही का भाऊसाहेब काही भेटले नाही?
यांना फक्त प्रश्न जरी विचारले तरी हे आमच्या कामात अडथळा आणतात. जेव्हा गावकऱ्यांना प्रत्येक व्यवहार, ग्रामपंचायतील प्रत्येक व्यवहाराची माहिती असायला पाहिजे, व्यवहारात पारदर्शक असायला पाहिजे, त्यासाठी आम्ही फक्त व्हिडिओ काढत होतो
गणपत, हो गणपत बघ, नाही
काढला.
आणि त्याचा त्या व्हिडिओचा हे गैरफाय म्हणजे आम्हालाच दोषी ठरवत आहे.
नाही पाहिजे. हा, पाहिलं ठराव झाला, करून द्या पाहिजे, झाला ठराव करून बाईचं ठराव पाहून करून झालं मला विचार.
लास्ट मीटिंग मध्ये काय म्हणे, एकट्याच्या हातचा आहे म्हणे. सरपंच लास्ट मीटिंग मध्ये काय एकट्याच्या हातचा आहे का म्हणे?
चला
भेटत का नाही?
हा बघा मित्रांनो, हा यांचं झालं आज आता व्हिडिओ काढत आहे म्हणून यांचा काय व्यवहार करतात हे ग्रामपंचायतमध्ये हे सामान्य जनतेला माहीतच नाही होऊ देणार आहे.
हो, त्याला दाखवा तो
हा, यासाठी हे
चलो बाबू साहेब.
चला सरपंच साहेब, चला. तरी पण दलाल पाणी का बाई, चार पॉईंट मोर राहून गेले ना माझ्याबद्दल काही बोला.
बोल ना, बोल.
चला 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 चला.
आमच्या गलती
बिना प्रश्न सोडवता उठून चालले ते कोण?
दया मला
चला
यायला आले तर पाहिजे प्रश्न काही उत्तर
चला ना.
सरपंच साहेब,
का हे वाघाचं सोंग
गटाचं पाणी केव्हा किती वाजता गटाचं पाणी आलं?
ईश्वर भाऊ, व्हिडिओ
चला चला.
त्याच्या घरात.
लागते झालं.
4 महिने झाले त्या, म्हणजे 4 महिने होत आहे, 4-5 महिने.
साहेब, यांना घटक कधीपर्यंत मिळेल ते सांगा.
कोणाचं?
अजून कोणाचंच म्हणताय? तुम्हाला गावात किती अर्ज येतात तुम्हाला माहीत राहते का?
त्या बाई यांचं का? आणि त्या बाईचं झालं आहे ना, ते बाई आलीच नाही आणि ते भेटलीच नाही बाई.
प्रत्येक मासिक मेट सभेला घेता तुम्ही कधी? अरे मी येतो ना कधीपासून, का भेटलीच नाही भेटलीच नाही?
झालं त्या बाईचं होऊन आहे.
हे बघा, हे आपले सरपंच आहे असे उत्तर देतात.
अरे झालं आहे त्या बाईचं, ते आली नाही.
अरे बीपी जास्त येते याचं फोटो नको काढत जाऊ, फालतू गोष्ट.
हो, आपण थोडं टॅक्स दिली आपण.
बीमार पडते आमच्या सरपंच झाले.
अरे पैमाना सगळं काही होते.
बीपी
अरे त्यांनी विचारायचं नाही, याला करून घ्यायचं, करता येते.
अरे तुमचं हो नाही ठराव बिराव, तुम्ही या तर होऊन जातं पावती, हो नाही तुमचं.
तुमचे ते फोटो हे काढून गावामध्ये काही हे नाही करता येत, असं नाही आहे.
हा?
सगळे तो हाच एक साल आहे.
थांबा ना आता, करून घ्या थोडं, बसा आता, कल्पसून करून घ्या. हो ना तुमचा ठराव बिराव, तुम्ही आलेच नाही तर.
काहीतरी म्हणजे नाही करायचं ना फालतू.
त्या सूरज का म्हणते बाय, बाईला आले का ना म्हणलं, मग टाइम ना भेटला मग बाय.
अरे मी येतो ना, किती वेळा विचारलं त्यांना, का म्हणलं मासिक सभेमध्ये कन्फर्म करतो,
असं का का म्हणते?
हे घे अनिल, काय सही कर.
मासिक सभेमध्ये कन्फर्म करतो, असे उत्तर देतात.
थांबून घ्या थोडं, करून घ्या,
हो अनिल, सही कर.
करून घ्या, अजून थांबून जा थोडं, करून घ्या.
हे घ्या, चला.
बिना प्रश्न थोडंसं उडून चालले हे बी सांगते.
आणि हे बघा जे मित्रांनो, आम्ही सामान्य प्रश्न विचारतो तरी पण हे यांचे उत्तर बघ. हे व्हिडिओ या आपल्या जनतेच्या मूलभूत गरजा आहे. हा, त्याचं आधार कार्ड असणं, त्याच्याकडे घर टॅक्स असणं, त्याच्याकडे राशन कार्ड असणं या मूलभूत गरजा आहे, पण त्या आजपर्यंत पूर्ण करू शकत नाही. आम्ही त्याच गोष्टीचा इथं व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करत होतो, तर हे बघा कसे उत्तर देतात आणि पडापडीचे कामं करत आहे.
टाइम नाही आला.
हा, मीटिंग यांनी तहकूब केली. सामान्य जनतेला अधिकार नाही आहे का ग्रामपंचायतचे व्यवहार माहीत करणं?
नंतर
उद्या उद्या.
हे बघा अशी मीटिंग करतात हे. हा, असे आमचे ग्रामपंचायत सदस्य आहे. हा, पडापड पडापड नुसती पडापड करतात.
कामामध्ये अडथळा आणला त्याला शिका. अरे काय ते काय नाही, अरे काय काय नाही गेलं तर तो हे होते, असं थोडी आहे. याच वर्षी मी पाहतो, याच्या वर्षी झोपले होते, माझ्या इथं तसाच करे तुमच्या हा राहिला गावात.
चला बे, झोपायला चला, त्याची झोपून जावा आता. आता पुन्हा 7-8 महिने उठू नका तुम्ही.
आपापलं बंद करा.
बाबूसाहेब चला बरं.
चला आपण
तिकडे झाले भाऊ साहेब.
तिकडे बोलावलं, चला.
बंद करू का?
कोणत्या बारमध्ये चाललो?
व्हिडिओ घे,
चालूच आहे.
पाहिजे.
आपण देऊया इथे. चलो अर्ज द्यायचा दादा पोलीस ठाण्यात, ठाणेदारले बनवलं असायचं.
पाहिजे खोकला नाही किती झाले?
हे आहे ना आपल्यापाशी, बस गलत काहीच नाही त्याच्यात.
किती रुपये खोकलेले?
शिवा गाडी थोडीच आहे, बस प्रश्न विचारतो.
नाही नाही नाही, काय शिवाय.
अरे गाडी तिकडे पाठवून दिली, मी इकडे
अरे यार,
आपणच जाऊ ना.
हो चल ना, अर्ज बनव ना.
हॅलो.